मामाच्या नावानं चांग. मामा, तू जसं गोरगरिबांच्या हाकेला धावून जातोस तसंच माझ्याही हाकेला धावून ये. अठरा पगड जातीचं नेतृत्व करणारा आमचा नेता गोपीचंद पडळकर साहेब यांना जशी आमदारकी चाळीस हजाराच्या मताधिक्यानं दिली तशीच त्यांना कॅबिनेट म मंत्रिपदी वर्णी लागू दे व अठरा पगड जातीचा उद्धार त्यांच्या हा हाती होऊ दे. जसं तुम्ही केला तसंच त्यांच्या हाती ते कार्य पुढं चालू दे. आणि मामा, अ, आज मी तुम्हाला अभिषेक केला आहे आणि मी आत्ता तुम्हाला अ, दंडवत घालत आहे आज पहाटे. तरी आज अ, अ, मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, त्यामध्ये आमचे अठरा पगड जातीचे नेते गोपीचंद पडळकर साहेब यांना कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागू दे हेच तुम्हाला मी साकडं घालतो. जसं इतरांना नवसाला पावता तसेच माझ्याही नवसाला पाव अ, पावा हीच माझी तुम्हाचरणी प्रार्थना आहे.
बाळूमामाच्या नावानं
बाळूमामाच्या नावानं बिरदेवाच्या नावानं
चांगलं, चांगलं,
बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या नावानं बिरदेवाच्या नावानं
चांगलं, चांगलं, चांगलं,
मंगराय
चांगलं, मायका देवीच्या नावानं चांगलं.
बाळूमामाच्या नावानं.
आमदार गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी माननीय आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आज संत सद्गुरू बाळूमामा यांना अभिषेक घातलेला आहे. त्याचबरोबर संत सद्गुरू बाळूमामा यांना दंडवत देखील घातलेला आहे. त्यांचे कोल्हापुरातले कट्टर कार्यकर्ते माननीय श्री अण्णा सिद्ध यांनी या ठिकाणी हा अभिषेक घातलेला आहे. त्यांच्यासोबत माननीय श्री गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते आहेत संदीप वळकुंजे आहेत, त्याचबरोबर यशवंत सेनेचे सचिव पश्चिम महाराष्ट्राचे माननीय श्री संजय काळे आहेत, आमचे विजय डॉक्टर विजय गोरड साहेब आहेत, आमचे रुपणे साहेब आहेत. हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज संत सद्गुरू बाळूमामा मंदिरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीनं बाळूमामांची पूजा अर्चा केलेली आहे. काय म्हणणं त्यांचं आहे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मी अण्णा सिद्ध यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतो. अण्णा सिद्ध, तुम्ही या ठिकाणी ओल्या पडद्याने संत सद्गुरू बाळूमामा यांना दंडवती घातला आणि तत्पूर्वी तुम्ही संत सद्गुरू बाळूमामा यांना अभिषेकही घातलेला आहे. तुम्ही काय मागितलं आज बाळूमामांच्याकडे?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री संत बाळूमामा हे न अठरा पगड जातीला नवसाला पावतात, म्हणून मीही आज माझा नेता आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे अठरा पगड जातीसाठी बहु वंचित बहुजनांच्यासाठी काम करतात, त्यांनाही कॅबिनेट मंत्रिपदा वर्णी लागून त्यांना बळ द्यावे हे बाळूमामाला साकडे घालण्यासाठी मी आज ओल्या पडद्यानं दंडवत घालून अभिषेक घातलेला आहे.
ओल्या पडद्याने दंडवत घालून अभिषेक घातलेला आहे. पण रात्री जवळपास बारा वाजल्यापासून तुमची धडपड सुरू होते. तुम्ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी एकत्रित केलं, कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं ते सांगा जरा.
हे सर्व कार्यकर्ता आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर प्रेम करणारे आहेत, जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत. त्यांना फोनवरून फक्त कल्पना दिली की आपण आपल्या नेत्यासाठी श्री संत बाळूमामांना अभिषेक घालून दंडवत घालायचा आहे. हे एका हाकेला ओ देऊन इथपर्यंत सर्वजण आलेले आहेत.
कोण कोण आले त्यांची नावं सांगा जरा. काय
अ, संजय काळे, आमचे पडळकर साहेबांचे कार्यकर्ते संजय काळे, संदीप वाळकुंजे, संदीप धनगर, बाळू बेळ बाळू अ, काव बाळू बेळगे कावणेच आहेत. परत डॉक्टर विजय गरोड साहेब आहेत, संपत रोपणे साहेब आहेत, संदीप धनगर साहेब आहेत. हे सर्व कार्यकर्ते यांच्यासह बरेच कार्यकर्ता आहेत. हे सर्वजण आज इथं उपस्थिती आहेत.
रात्री बारा वाजता ते मला देखील या ठिकाणी घेऊन आले, त्यामुळे मला देखील बारा वाजताच आंघोळ करावी लागली. मी रात्री बारा वाजता आंघोळ केली, पण अण्णा सीद यांनी संत सद्गुरू बाळूमामा मंदिरात आल्यानंतर दुसऱ्यांदा आंघोळ केली, ती देखील पहाटे तीन वाजता कडाक्याच्या थंडीमध्ये आंघोळ केली आणि त्यांनी संत सद्गुरू बाळूमामा यांना साकडं घातलेलं आहे. थंड वाजली की नाही तुम्हाला?
थंड जरी वाजली तरी अठरा पगड जातीसाठी काम करणाऱ्या नेत्यासाठी दहा वेळा जरी आंघोळ करायला लागली तरीही आम्ही तयार आहे.
हम्म. हम्म.
कारण संत बाळूमामा हे नवसाला पावतात आणि दंडवत घालताना ओल्या पडदनच घालायचा असतोय.
हम्म. हम्म.
त्यासाठी आम्ही ओल्या पडदनं गार पाण्यानंच आंघोळ करून दंडवत घातलेला आहे.
भंडाऱ्याची उधळण केली, चांग भलं म्हणाला तुम्ही, कोणकोणत्या देवाच्या नावानं चांग भलं केलं?
आम्ही अ, श्री संत बाळूमामा, विठ्ठल बिरदेव, चिंचणी मायाक्का, श्री मंगराय सिद्ध या सर्व देवांचा जय जयकार करत आम्ही भंडाऱ्याचे उधळण करत अ, दंडवत घातलेला आहे.
आरेवाडीच्या बिरोबापासून चिंचणी मायकापर्यंत आणि आदमापूरच्या संत सद्गुरू बाळूमामापासून उचगावच्या मंगराया सिद्धपर्यंत सर्व देवांचा धावा अण्णा सीद यांनी केलेला आहे. आणि या सर्व देवांच्याकडे त्यांनी काय मागितलेलं आहे हे तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका. काय मागितलं तुम्ही त्यांना?
अ, अठरा पगड जातीसाठी बहुजनांच्यासाठी अहोरात्र झटणारा आमचा नेता म- माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांना जतच्या जनतेने चाळीस हजारचे मताधिक्य देऊन प्रचंड मताने निवडून आणलेले आहे. तरी त्यांना कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर ते बहुजनांच्यासाठी आणि झटतील भरपूर, यासाठी संत बाळूमामांनी त्यांना बळकटी द्यावी. तसंच श्री मंगराय सिद्ध, विठ्ठल बिरदेव, अ, चिंचणी मायाक्का या सर्व देवांनी त्यांना ताकद द्यावी व समाजासाठी अहोरात्र झटावे हे साहेबांना मी या माध्यमातून सांगू शकतो.
संत सद्गुरू बाळूमामा असेल किंवा आरेवाडीचा बिरोबा, चिंचणी मायक्का किंवा आमचा मंगराय सिद्ध असू दे किंवा पट्टण कडोलीचा विठ्ठल बिरदेव असू दे, भक्तांच्या हाकेला ओ देणारे आणि नवसाला पावणारे देव म्हणून ते जगभर प्रसिद्ध आहेत. भक्तांच्या हाकेला ओ देणारे आणि नवसाला पावणारे देव म्हणून ते जगभर प्रसिद्ध आहेत.
तुम्ही काय नवस केले आज?
मी नवस केलंय की माझ्या नेत्याला आज कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागू दे. प- मी प- बाळूमामाला असेच खेट घालत राहीन जोपर्यंत कॅबिनेट मंत्री ते आहेत आणि त्यांना अशीच ताकद देऊ, हीच माझी बाळूमामाचरणी प्रार्थना आहे.
बिरोबाकडे काय मागितलं तुम्ही?
बिरोबालाही हेच मागणं, मंगराई सिद्धालाही हेच मागणं, आमचं दुसरं काही मागणं नाही.
हम्म.
जो बहुजनांच्यासाठी नेता आहे त्याचा त्याच्यासाठी सर्व देवांनी अं, पावावं हेच आमची प्रार्थना.
सर्व देवी देवतांनी या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना आशीर्वाद द्यावा अशी त्यांची प्रामाणिक भावना आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते काम करत आहेत, म्हणून तर ते भल्या पहाटे या ठिकाणी देवाला दंडवत घालण्यासाठी आले. तत्पूर्वी तुम्ही देवाला अभिषेक देखील घातला होता, काय सांगाल?
हो, अभिषेक अ, घालण्याचं नियोजन गेले चार दिवस झालं चालू आहे, पण इथं अभिषेक द्वादश किंवा रविवारी असतो आणि आज योगायोग बघा, आज रविवार आहे आणि आजच मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, त्यामुळं आज अ, अभिषेक घाल घातल्यामुळं बाळूमामा शंभर टक्के पावतील, यात कुठलीही दुशंका नाही.
हा हा रविवारचं काय महत्व आहे?
अ, रविवार हा अ, बाळूमामांच्यासाठी, धनगर समाजासाठी, सर्वच देवी देवतांचा अ, एकंदरीत रविवार हा उपवासाचा वार आहे आणि रविवारी केलेलं नवस शंभर टक्के अ, पावतो, देव आशीर्वाद देतो.
हम्म हम्म तुमची आणि पडळकर साहेबांची पहिली भेट कुठे झाली होती?
माझ्या आणि पडळकर साहेबांची दोन हजार नऊ साली त्यांच्याच गावी झरे या गावी झाली.
हम्म हम्म
तिथून पुढं दोन हजार नऊ पासून आज दोन हजार चोवीस साल चालू आहे.
हम्म
आजपर्यंत मी कट्टर पडळकर साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करतो.
काय काय एखादी आठवण वगैरे सांगाल त्यांची की ते तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले किंवा तुम्ही त्यांच्याकडे मदत मदत मागितली आणि तुम्हाला त्यांनी मदत केली?
आठवणी सांगण्यासारख्या खूप आहेत.
हम्म
मी नेहमी समाजातील किंवा अ, एखाद्या वंचितासाठी साहेबांना फोन केला की रात्रीचं बारा वाजता फोन करू द्या, त्या फोनला उत्तर देऊन पाठपुरावा करतात आणि जिथं अडचण वाटेल तिथं साहेब सहकार्य करतात.
हम्म हम्म
आजपर्यंत अशी एकही गोष्ट घडलेली नाही की मी साहेबांना कॉल केला आहे आणि साहेबांनी त्याला रिप्लाय दिलेला नाही किंवा कुठल्या सह कार्यकर्त्याला सहकार्य केलं नाही, अशी एकही वेळ घडलेलं नाही.
अशी शेकडो उदाहरणं देता येतील की मी गोपीचंद पडळकर यांना फोन केलेला आहे आणि त्यांनी माझं काम केलेलं आहे, त्यांनी कार्यकर्त्यांची कामं केलेली आहेत, समाज बांधवांची कामं केलेली आहेत, अशी अनेक उदाहरणं देता येतील असं या ठिकाणी अण्णा शीत म्हणालेले आहेत. आणि त्यांनी संत सद्गुरू बाळूमामा यांना साकडं घातलेलं आहे, त्यांच्याकडं मदतीचा धावा केलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं संत सद्गुरू बाळूमामा सर्वांच्या हाकेला ओ देतात, भक्तांच्या पाठीशी उभे राहतात, भक्तांची इच्छा ऐकून घेतात, अगदी तशाच पद्धतीनं पुन्हा एकदा अण्णा शीद यांची संत सद्गुरू बाळूमामा, चंचनी मायका, बिरोबा, विठ्ठल बिरदेव, मंगराय सिद्ध हे त्यांची इच्छा या ठिकाणी नक्की पूर्ण करतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतोय. संदीप वळकुंजे जे उचगावचे कार्यकर्ते आहेत माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांचे, आपण त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया एक घेऊयात, कारण ते देखील रात्रीपासून या ठिकाणी धडपड करत आहेत की काही करून बाळूमामांना आपण अभिषेक घालायचा, संत सद्गुरू बाळूमामा यांना साकडं घालायचं आणि त्यांनी आज बाळूमामांना साकडं घातलेलं आहे, दंडवत घातलं. आपण त्यांच्याकडून त्यांची भूमिका किंवा त्यांनी काय बाळूमामाला मागितलं हे ऐकून घेऊयात.
बहुजनांचे नेते, लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जत या मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत आणि आमची संत बाळूमामाला एकच मागणी आहे की आज अ, मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना कॅबिनेट मंत्रिपदी मिळावी, वर्णी लागावी अशी आमची सर्वांच्या मतीने मागणी बाळूमामाकडे करत आहे.
आदरणीय गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं ही त्यांची भूमिका आहे. तुमच्या आणि पडळकर साहेबांची पहिल्यांदा भेट कुठे झाली होती?
पहिल्यांदा माझी भेट सायबर चौकामध्ये झाली होती आणि अ- अण्णा सिदनी माझी भेट अ, केली होती सायबर चौकामध्ये.
हा हा काय तुमची कामं वगैरे केली पडळकर साहेबांनी?
होय, साहेब कायम अ, आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आम्ही फोन केले तर साहेब फोन उचलतात.
हा हा
कायमच साहेबांचं आम्हाला सहकार्य असतं.
तर हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती. या ठिकाणी यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव माननीय श्री संजय काळे आहेत, आपण त्यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊ. काय साहेब, काय सांगाल, आज भल्या पहाटेच तुम्ही या ठिकाणी बाळूमामांना साकडं घातलेलं आहे, दंडवत घातलेला आहे, अभिषेक घातलेला आहे.
ज्यांचे बहुजनांचे लोकनेते म्हणून कार्यसम्राट, ज्यांनी समाजासाठी तळमळीनं बहुजनांसाठी कायमस्वरूपी महत्त्वाची भूमिका घेतली आणि लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली, अशा लोकनेत्याला कॅबिनेट मंत्री पदाची वर्णी लागावी म्हणून आम्ही आमचे सहकारी अण्णाशी संदीप वळकुंजे, डॉक्टर विजय गोरड, संपत रुपणे आणि अमोलदादा मेटकर आणि सर्वच प पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही आज बाळूमामाला अभिषेक आणि साकडं घातलेला आहे की पडळकर साहेबांचे आजच्या कॅबिनेट मिटिंगलाच वर्णी लागावी आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीपद भेटल्यानंतर समाजाचा अतिशय मोठ्या प्रमाणात उद्धार होणार आहे, बहुजनांचा उद्धार होणार आहे.
हा हम्म हा
त्यामुळं बा त्यांनी आता जे आमदारकीची शपथ घेतली त्या शपथविधीमध्ये सुद्धा बाळूमामांचा त्यामध्ये उल्लेख करून, त्याचबरोबर विठ्ठल बिरदेवाचा उल्लेख करून, म्हणजे किती समाजाचं प्रेम आणि या बाळूमामाचं प्रेम, त्या या प्रेमाच्यामुळंच आमदार साहेब चाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून आलेले आहे आणि हा सुद्धा बाळूमामा त्यांना कॅबिनेट मंत्री त्यांची वर्णी लागून हा सुद्धा प्रसाद देतील, शंभर टक्के देतील, त्यात काही शंकाच नाही. आणि आतापर्यंत ज्या ज्यावेळी त्यांनी अ, बहुजनांसाठी कार्य करताना बाळूमामांचा नमस्कार घेऊनच, विठ्ठल बिरदेवांचा नमस्कार घेऊनच ते कामाला लागतात. त्यामुळं शंभर टक्के ते आ- आजच्या या कॅबिनेटला मंत्री होतील याची आम्हाला गॅरंटी आहे.
शंभर टक्के कॅबिनेट मंत्री होणार असं संजय काळे यांचं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी आठवण करून दिली की सभागृहामध्ये आमदारकी ची शपथ घेत असताना त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांनी विठ्ठल बिरदेवाचा त्याचबरोबर संत बाळूमामांचा आवर्जून उल्लेख केला होता. आणि संजय काळे यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकर हे संत सद्गुरू बाळूमामा यांच्यावरती प्रेम करतात किंवा त्यांची बाळूमामाप्रती बिरोबाप्रती श्रद्धा आहे, त्याचं फलित म्हणून त्यांना निश्चितच कॅबिनेट मंत्रीपद मिळेल. आणि सगळ्यांनाच खात्री आहे. संपत रुपणे साहेबांची एक प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊयात. रुपणे साहेब, तुम्हाला काय वाटतंय, काय आज मागितलं तुम्ही बाळूमामांच्याकडे?
मी बाळूमामाच्या चरणी एकच प्रार्थना केलेली आहे, आमच्या धनगर समाजाचे नेते, महाराष्ट्राचे बहुजन समाजाचे नेते माननीय गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रीपदी निव वर्णी लागावी हीच मी बाळूमामा चरणी प्रार्थना केली आहे.
कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागावी अशी त्यांची भूमिका आहे, असं त्यांचं मत आहे, अशी त्यांची इच्छा आहे. या ठिकाणी माननीय डॉक्टर श्री विजय गोरड साहेब आहेत. डॉक्टर विजय गोरड यांची देखील या संदर्भातली एक प्रतिक्रिया घेऊयात. गो गोरड साहेब जरा पुढे या. तुम्ही देखील रात्रीपासून या ठिकाणी धडपड करत आहात बाळूमामांना साकडं घालण्यासाठी, काय सांगाल?
समाजा धनगर समाजाविषयी प्रचंड तळमळ असणारा नेता असं म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात आहे ते म्हणजे माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब. तर आज परवा झाल्या विधानसभेमध्ये त्यांनी प्रचंड चाळीस हजार मतांनी विजय संपादन केला आणि आजच त्यांचा मंत्रिमंडळ विस्तार आहे आणि त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना एक चांगलं कॅबिनेट पद कॅबिनेट पद मिळावं अशी आमच्या सर्व धनगर समाजाकडून अपेक्षा आहे. आणि बाळूमामावर असणार त्यांचं नितांत प्रेम आणि आमच्या समाजाचं पण आराध्य दैवत बाळूमामा हे त्यांना निश्चितच पदर पाडून देणार किंवा त्यांच्या आशीर्वादाने ते पद त्यांना मिळणार अशी आम्हाला खात्री आहे.
आज मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे थोडक्यात, आणि त्यामध्ये कोणाकोणाला लॉटरी लागणार याची उलटसुलट चर्चा या ठिकाणी सुरू असतानाच कोल्हापूर जिल्ह्यातले कार्यकर्ते जे आहेत ते कोणत्याही परिस्थितीमध्ये माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब हे कॅबिनेट मंत्री होतीलच अशा आशा बाळगून आहेत. तुम्ही संदीप धनगर, हा सांगा.
आमची एक आशा आहे अशी की गोपीचंद पडळकर साहेबांनी कॅबिनेट मंत्री मिळावं. फक्त जज जतमध्ये निवडून आले, जतमध्ये निवडून येऊन आणि जतसाठी नाही पण अखंड महाराष्ट्राच्या धनगर समाजासाठी, ओबीसी गोरगरिबांच्या हे इच्छेसाठी गोपीचंद पडळकरांनी मंत्रिपद मिळावं ही इच्छेसाठी आम्ही अण्णाशिद आणि आपण सर्व कार्यकर्ते म्हणून इथं येऊन अभिषेक घालून दंडवत अण्णा सिद्धांनी घातला. त्याबद्दल आम्ही सर्वांनी रात्रीपासून इथं आलेलो आहे.
तर हे होते कोल्हापूर जिल्ह्यातले कार्यकर्ते आणि त्यांच्यामध्ये किती आनंदाचं वातावरण आहे, किती मोठ्या प्रमाणावरती उत्साहाचं वातावरण आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत आहे. त्यांना माहिती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये माननीय श्री गोपीचंद पडळकर हे यावेळेस कॅबिनेट मंत्री होणार आहेत, कारण त्यांना चिंचणी मायकाचा, बिरोबाचा, विठ्ठल बिरदेवाचा, मंगराई सिद्धाचा आणि संत सद्गुरू बाळूमामा यांचा आशीर्वाद आहे. त्यामुळं गोपीचंद पडळकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी होताच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा हा उत्साह आणि आनंद पुन्हा एकदा द्विगुणित झालेला आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. संत सद्गुरू बाळूमामा यांच्या आदमापूर येथील मंदिरातून मी अमोल पांढरे आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, मानाचा जय मल्हार करतो. तुम्ही देखील तुमच्या सर्व देवी देवतांच्याकडं साकडं घाला, दंडवत घाला, त्या त्या देवांचा धावा करा आणि माननीय श्री गोपीचंद पडळकर
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, मंगराय सिद्धाच्या नावानं,
चांग भले,
मायाकाच्या नावानं.
यांना कॅबिनेट मंत्रीपद मागा आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या भावभावना, त्यांच्या इच्छा आकांक्षा भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते ऐकून घेतील आणि माननीय गोपीचंद पडळकर यांच्या गळ्यामध्ये निश्चितपणे कॅबिनेट मंत्रिपदाची माळ पडेल अशी आशा बाळगून या ठिकाणी थांब थांबतो.
चांग भले, हर्षनाथाच्या नावानं चांग भले, देवाच्या नावानं चांग भले. एकच छंद गोपीचंद.
धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.